नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. sharad pawar काल फारच फार्मात होते. मे ते जेव्हा खुश असतात तेव्हा ज्या प्रकारे बोलतात आणि ज्या प्रकारे बॅटिंग करतात तशी बॅटिंग त्यांनी काल जोरकसपणे केली. अचानकपणे पत्रकारांना फोन आले की sharad pawar पत्रकारांना भेटणार आहेत, पत्रकार परिषद घेणार आहेत. आणि मग पुण्यातल्या श्रमिक पत्रकार संघामध्ये सगळे पत्रकार जमले आणि मग सुरू झालं. सगळे पत्रकार होते, एक वेगळा कार्यक्रम पण पत्रकार संघाचा होता. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर आणि बाकी सगळी मंडळी तिथे हजर होती. प्रतिष्ठानचे अध्यक्ष शैलेश काळे ही सगळी मंडळी हजर होती. आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी सुरुवातीला गप्पा झाल्या. मग सुरुवातीला एकूण त्यांचा दैनिकाशी असणारा संपर्क, त्यांनी दैनिकामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून कसं अप्लाय केलं होतं, त्यांची उमेदवारी त्यांना करायची होती पत्रकारितेमध्ये, अशा सगळ्या गोष्टी सांगत आणि मग सुरुवातीचे काही त्यांचे सगळे किस्से, प्रसंग, ज्यामध्ये अर्थातच पत्रकारांना, नव्या पत्रकारांना रस असतो, अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि मग ते राजकीय मुद्द्यांकडे वळले. राजकीय मुद्द्यांकडे वळल्यानंतर अर्थातच पहिला प्रश्न जो होता तो पहिला प्रश्न होता, छगन भुजबळ नक्की काय म्हणाले, छगन भुजबळ भेटले कशासाठी? तर शरद पवारांनी खास त्यांच्या शैलीमध्ये छगन भुजबळ यांनी आदल्या दिवशी बारामतीमध्ये माझं बरंच कौतुक करणारं भाषण केलं होतं आणि त्यानंतर ते भेटले. आणि मग त्या सगळ्या सांगताना त्यांनी खूप चांगला मुद्दा मांडला. तो मुद्दा महत्त्वाचा आहे. तो मुद्दा असा होता की मुळामध्ये सामाजिक सलोखा जपला गेलाच पाहिजे, जातीय धार्मिक ध्रुवीकरण होता कामा नये. पण हे सगळं म्हणत असताना त्यांचा जो मुद्दा होता तो मुद्दा असा होता की मुळात आरक्षणाच्या संदर्भामध्ये मी बोलण्याचा काही विषयच नाहीये. सत्ता तुमची आहे, सरकार तुमचं आहे, त्यामुळे काय भूमिका घ्यायची हा तुमचा प्रश्न आहे. विरोधकांनी भूमिका घेतली पाहिजे असं तुम्ही जे सांगता आहात, सुचवता आहात, त्याला काही अर्थ नाहीये. उलटपक्षी आरक्षणाच्या अनुषंगाने सरकारनं आपली भूमिका ठरवली पाहिजे, आपलं धोरण ठरवलं पाहिजे. त्या धोरणाच्या अनुषंगाने आम्ही विरोधक म्हणून त्याबद्दल काय बोलायचं ते बोलू, भूमिका आम्ही ठरवावी याला काही अर्थ नाही. म्हणजे ajit pawar गटाचा किंवा भाजपचा जो प्रयत्न सुरू होता की आरक्षणाचा चेंडू शरद पवारांच्या कोर्टामध्ये टाकायचा, तो त्यांनी टोलवला आणि परत तुम्हीच त्याबद्दल बोललं पाहिजे, आम्ही बोलण्याचा काही मुद्दा नाहीये. दुसरं ते असं म्हणाले की मुळात मनोज जरांगे पाटील यांच्याशी सरकारची चर्चा झाली, ती काय झाली हे आम्हाला कुठे माहिती आहे? हाकेंच्या सोबत तुम्ही बोललात, तुमची आणि हाकेंची चर्चा काय झाली हे आम्हाला कुठे माहिती आहे? त्यामुळे तुमची चर्चा कोणाशी काय झाली हे आम्हाला माहिती नाहीये, तुम्ही कोणाला काय आश्वासनं दिली ते आम्हाला माहिती नाहीये. अचानकपणे तुम्ही आम्हाला सांगितलं की भूमिका घ्या, तर मुळात बाकीचे तपशील माहिती नसताना, पूर्वपीठिका माहिती नसताना आम्ही काही बोलू शकत नाही. कुठल्या टप्प्यावर आहे, काय म्हणणं आहे, काय चर्चा होते आहे, काय मागणी आहे हेच माहिती नसेल तर आम्ही बोलणार काय? याचा अर्थ स्पष्ट आहे की शरद पवारांना बोलतं करण्यासाठी मुळामध्ये छगन भुजबळ यांनी प्रयत्न केला, शरद पवारांनी यामध्ये भूमिका घेतली पाहिजे यासाठी महायुतीने प्रयत्न केला, पण शरद पवारांनी हा चेंडू मात्र पूर्णपणे टोलवला असं दिसतंय. मुळामध्ये मी मागे असं म्हटलं होतं की आरक्षणाच्या अनुषंगाने शरद पवारांची भूमिका स्पष्ट झाली म्हणजे शरद पवारांना या आरक्षणाच्या सगळ्या रिंगणामध्ये ओढता येईल असा प्रयत्न महायुतीचा होता. कारण आता झालंय असं की आरक्षण असं म्हटलं की सगळी जबाबदारी ही पूर्णपणे भाजपवर येऊन पडलेली आहे, महायुतीवर येऊन पडलेली आहे. यांचं सरकार आहे हे खरं आहे, पण मी मागे असं म्हटलं होतं की सरकार आत्ता आहे, पण त्यापूर्वी सरकार महाविकास आघाडीचं होतं, तुम्ही काय केलं हे पण बोललं पाहिजे. त्यापूर्वी अनेकदा तुमचं सरकार होतं, तुम्ही काय केलं हे बोललं पाहिजे. त्यामुळे ही जबाबदारी काँग्रेसनं पण घेतली पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतली पाहिजे, शिवसेनेने घेतली पाहिजे आणि मुख्य म्हणजे शरद पवारांनी घेतली पाहिजे. आता झालंय असं की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर एकूणच मनोज जरांगे पाटलांनी भाजपला खिंडीत गाठलेलं आहे आणि करा हे नाही केलं तर काही खरं नाहीये. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुमच्या पराभूत होतील जर तुम्ही केलं नाही तर. दुसरं असं की मनोज जरांगे पाटील छगन भुजबळांच्या अनुषंगानं जे बोलतायत, आता त्याच्यातून बाहेर कसं पडायचं हे महायुतीला समजत नाही, भाजपला समजत नाही. छगन भुजबळांचा उपयोग केला जातोय, छगन भुजबळ आक्रमकपणे बोलतायत, पण बारामतीच्या ज्या सभेमध्ये छगन भुजबळांनी शरद पवारांच्या विरोधामध्ये विधान केलं आणि एकूण आरक्षणाच्या अनुषंगानं सर्व पक्षीय बैठक झाली पाहिजे, सगळ्या पक्षांचं धोरण असलं पाहिजे, जाणीवपूर्वक भाजपवर तुम्ही आरोप करता आहात, तुमची भूमिका काय आहे, असं छगन भुजबळ बारामतीच्या सभेत म्हणाले. सर्व पक्षीय बैठक बोलावली गेली, पण त्या बैठकीला शरद पवारांच्या सांगण्यावरून लोक आले नाहीत असं ते म्हणाले. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना पत्र लिहिलं आणि छगन भुजबळ भेटले. हे सगळं झालं की आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून आमची एकट्याची कोंडी करू नका, याला सगळे जबाबदार आहेत, सर्व पक्षीय जबाबदार आहेत, अशा प्रकारची इच्छा महायुतीची दिसते आहे. पण पण मुद्दा असा आहे की मुळामध्ये आत्ता या सगळ्यातून शरद पवारांनी अंग काढून घेतलेला आहे. हा मुद्दा माझा नाही, हा मुद्दा तुमचा आहे, तुम्ही भूमिका घ्या, मी यावर काही बोलणार नाही. आता गंमत अशी आहे की मुळात हे त्यांनी केलंच आहे. दुसरं असं की त्यांना असं विचारलं गेलं की अजित पवारांनी तुमचं एकूण नातं कसं आहे, म्हणजे घर आहे, घर आमचं एकत्र आहे, आम्ही घर म्हणून एकत्र आहोत. पण पक्ष म्हणून विचाराल तर पक्षाच्या संदर्भातला कुठलाही निर्णय मी एकटा घेणार नाही, पक्ष मी एकटा चालवत नाहीये, मी काही मालक नाही पक्षाचा, बाकीचे लोक आहेत ठरवतील. तुम्ही अजित पवारांचं परत येणं हे माझ्यावर अवलंबून नाही असं म्हणत ajit pawar किंवा काही ही मंडळी परत येणं एवढं सोपं नाही हे पण त्यांनी सांगितलं. आणि हे सगळं होत असताना तिकडे पिंपरी चिंचवडचे लोक त्यांना सकाळी भेटले कालच. पिंपरी चिंचवडमध्ये अजित गव्हाणे, विलास लांडे ही जी महत्वाची तगडी मंडळी आहेत की जी ajit pawar गटासोबत गेलेली होती, आता ही सगळी मंडळी बऱ्यापैकी शरद पवारांच्या सोबत आलेली आहेत, येत आहेत. आणि हे पदाधिकारी शरद पवारांच्या सोबत येणं हे फार महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे की मुळामध्ये अजित पवारांची एक लक्षात घ्या, म्हणजे अजित पवारांचं मुख्य वर्चस्व जे आहे, ajit pawar हे नेते आहेत महाराष्ट्राचे, बरोबर आहे, पण शेवटी हे मान्य केलं पाहिजे की विदर्भात अजित पवारांचा काही त्या अर्थानं वलय, दबदबा, करिश्मा असण्याचं कारण नाही. मराठवाड्यात सुद्धा ajit pawar काही फारसे कोणाला माहिती असतील, माहिती असतील म्हणजे या महत्व या अर्थानं किंवा त्यांचं एकूण नेतृत्व या अर्थानं, त्यामुळे तो मुद्दा नाही. कोकणात सुद्धा काही ajit pawar म्हणाले आणि गोष्टी घडतील अशी काही शक्यता नाहीये. त्यामुळे प्रामुख्यानं अजित पवारांचा जो काही बालेकिल्ला आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अर्थातच प्रामुख्यानं पुणे जिल्ह्यामध्ये आहे. काही झालं तर त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद पाहिजे असतं. यावेळी सुद्धा म्हणजे ते जेव्हा भाजपसोबत गेले तेव्हा त्यांना पालकमंत्रीपद पाहिजे होतं, तेवढ्यासाठी चंद्रकांत पाटलांना दूर जावं लागलं, ते बिचारे गेले.
असं होतं, पक्षासाठी काही त्याग करावा लागतो वगैरे असं म्हणाले, पण त्याचा चेहरा फार दुर्मुखलेला होता तेव्हा. ते स्वाभाविक आहे की तुमचं पालकमंत्रीपद हिरावून घेतलं गेलं. ajit pawar पालकमंत्री तर त्यांना पुण्यावर त्यांचं प्रामुख्याने पकड त्यांची आहे. त्यांना असं वाटतं की पुणे जिल्हा, पुणे शहर सगळ्यात महत्वाचं आहे. पण तरी सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचे प्रामुख्याने पुण्यातही पुन्हा दोन महत्वाचे बालेकिल्ले आहेत. एक म्हणजे बारामती आणि दुसरा पिंपरी चिंचवड. पुणे शहरावर त्या अर्थानं अजित पवारांना कधी फार असा शब्द वापरू नये, पण राज्य करता आलं नाही. मुळात कोणी राज्य करत नसतं लोकशाहीमध्ये, पण जे काही त्यांना पुणे शहर पाहिजे होतं तर पुणे शहरात त्यांना फार काही करता आलं नाही. एकूण जिल्हा, ग्रामीण भाग, जिल्हा परिषद सगळ्या अर्थाने बारामती आणि अर्थातच पिंपरी चिंचवड. म्हणजे मला अजूनही आठवतं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जेव्हा भाजपची सत्ता आली तेव्हा अजित पवारांना फार दुःख झालं होतं. म्हणजे केंद्रातली सत्ता गेली तेव्हा ठीक आहे, राज्यातली सत्ता गेली एक वेळ ठीक आहे, पण सत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतली गेली तेव्हा त्यांना फार वाईट वाटलं होतं. ते असंही म्हणाले होते की पिंपरी चिंचवडमध्ये आमची सत्ता गेली म्हणजे आता विकास करायचा की नाही, लोक विकास कामांवर मत देतात की नाही, आणखी आम्ही काय करायचं बाकी ठेवलं होतं. एका अर्थानं खरं आहे, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी काम केलं. पिंपरी चिंचवडचा जो काही विकास आहे त्या विकासाबद्दल अनेक अंगांनी बोलता येणं शक्य आहे आणि हा विकास हा खरा विकास नाही असे लोक म्हणत असतात, त्याबद्दलही बोलता येणं शक्य आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये हे सगळं जरी असलं तरी सुद्धा अगदी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ती मान्य केली पाहिजे, ते म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये जो काही विकास झाला त्या विकासामध्ये अजित पवारांचं योगदान आहे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. त्या विकासाबद्दलचे अनेक प्रश्न जे आहेत मग ते सगळ्यांच्याच बद्दल आहेत, ते काही अजित पवारांच्या बद्दलच नाही आहेत. एकूणच विकासाची प्रक्रिया, विकासाचं प्रारूप याबद्दल वेगळ्या अंगाने बोलता येणं शक्य आहे. पण पिंपरी चिंचवड जे काही आज दिसतं आणि आजही पुणेकरांना सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये गेल्यावर असं वाटतं की अरे पुण्यापेक्षाही हे शहर अधिक नियोजनबद्ध आहे, अधिक विकसित आहे, इथं खूप वेगळ्या गोष्टी आहेत. तर मला असं दिसतंय की पिंपरी चिंचवडच्या विकासामध्ये अजित पवारांचा वाटा मोठा आहेच आणि त्यांची त्या शहराची एक नाळ आहे. पिंपरी चिंचवडचा महापौर कोण हे ठरवणार ajit pawar, असं सगळं एकेकाळी होतं. आणि अजूनही म्हणजे आता भाजपनं पिंपरी चिंचवडची महानगरपालिका जिंकली, पण त्यानंतर सुद्धा अजित पवारांचा तिथला दबदबा हा कायम होता. जेव्हा ते भाजपसोबत गेले तेव्हा सुद्धा तो कायम राहिला असं वाटलं, कारण पिंपरी चिंचवडमधले बहुतेक महत्वाचे लोक हे त्यांच्यासोबत गेले. तुषार कामठेंसारखे काही लोक शरद पवारांच्या सोबत राहिले, संजोग वाघेरे तर मावळमधून उभेच राहिले निवडणुकीला शिवसेनेकडून, पण ते याचा अर्थ अजित पवारांच्या तसं अजित पवारांच्या विरोधामध्ये गेले हे खरं आहे, पण जेव्हा वेळ आली एका लग्नाच्या निमित्तानं तेव्हा त्यांनी अजित पवारांचं दर्शन पण घेतलं, पाया पण पडले. म्हणजे अजित पवारांच्या विरोधामध्ये जाऊन सुद्धा शेवटी ajit pawar किती महत्वाचे आहेत हाच संदेश संजोग वाघेरेंनी दिला. त्यामुळे अशा बऱ्यापैकी मंडळी जी आहेत, सुलक्षणा शिलवंत सारखं एक नाव आहे की जे शरद पवारांच्या सोबत राहिले.
पण सुलक्षणा शिलवंत, तुषार कामठे, संजोग वाघेरे अशी काही मंडळी सोडली तर बाकी सगळी बहुतांश महत्वाची मंडळी जी आहेत ती अजित पवारांच्या सोबत गेली आणि त्यामुळे तिथले स्थानिक आमदार असोत, बाकी लोक असोत, अजित पवारांच्या सोबत गेले. त्यामुळे पिंपरीमध्ये अजित पवारच महत्वाचे आहेत असं एकूण वाटत होतं. म्हणजे अगदी नव्या लोकांपासून ते आझम पानसरेंपर्यंत ही सगळी मंडळी जी आहेत ही अजित पवारांच्या सोबत गेली. शरद पवारांच्या सोबत कोणीच नाही असं एकूण चित्र होतं. लोकसभा निवडणूक झाली, लोकसभेचा निकाल लागला आणि त्याच्यानंतर मात्र वातावरण पूर्णपणे बदललं आणि मग विलास लांडे, अजित गव्हाणेसोबत बाकीची पण फार महत्वाची मंडळी पिंपरी चिंचवडमधली आता येत आहेत शरद पवारांच्या सोबत. म्हणजे एक म्हणजे बारामतीचा गड उद्ध्वस्त झालाच. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निमित्ताने जे शरद पवारांनी केलं की बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांचा पराभव झाला, सुनेत्रा पवारांचा पराभव म्हणजे अजित पवारांचा पराभव झाला. पण हा पराभव एका अर्थानं पुणे जिल्ह्यावरचं सुद्धा आपलं वर्चस्व काय आहे हे शरद पवारांनी दाखवून दिलं आणि पुणे जिल्ह्यावरची एकूण पकड अजित पवारांची सैल झाली याचा पुरावा तर होताच, पण खुद्द बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अजित पवारांना कमी मते मिळाली. म्हणजे आता विधानसभेची निवडणूक झाली तर अजित पवार पराभूत होऊ शकतात असं लोकांनी म्हणावं इथपर्यंत त्यांची पकड सैल झाली. एक बालेकिल्ला बारामती, दुसरा बालेकिल्ला पिंपरी चिंचवड, हे दोन्ही बालेकिल्ले शरद पवारांनी अजित पवारांचे आता उद्ध्वस्त करायचं ठरवलंय असं एकूण दिसतंय का बघितलं पाहिजे. एवढं सोपं आहे असं पण नाहीये. एका एका निवडणुकीमुळे लगेच पूर्णपणे सगळं या प्रकारचं मत बनवता येतं असं पण नाही, पण हा मुद्दा महत्वाचा एकूण दिसतंय असं. म्हणजे तुम्ही गंमत बघा की sharad pawar त्याच आजच्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे सहकारी दीपक होमकर यांनी त्यांना विचारलं की तुमच्या घरामध्ये एवढी सगळी पदं आहेत, म्हणजे तीन खासदार, एक दोन आमदार, त्यातला एक उपमुख्यमंत्री, म्हणजे एक मंत्रीपद आणि पाच आमदार खासदार एकाच घरामध्ये. म्हणजे तीन खासदार हे शहरात पण नसतात अनेक ठिकाणी, तीन खासदार एका घरात, दोन आमदार एका घरात, त्यातला एक मंत्री, हे असं तुम्हाला वाटत नाही का की हे केंद्रीकरण आहे एकूण सत्तेचं? आणि जे sharad pawar स्वतःला लोकशाहीवादी मानतात, विकेंद्रीकरण केलं पाहिजे असं म्हणतात, ते त्या शरद पवारांनी असं कसं काय त्यांना चालतं? त्यांनी असं विचार सांगितलं की मतदारांना हा निर्णय खरं म्हणजे त्यांनी घेतला पाहिजे मतदारांनी. तो प्रश्न त्यांनी त्या अर्थानं टोलवला, त्यावर काही फार उत्तर दिलं नाही. पण हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. म्हणजे प्रश्न sharad pawar किंवा असं नाहीये, आपल्याकडे ही मोठी अडचण आहे. म्हणजे मी मागे सुद्धा असं म्हटलं होतं की शरद पवारांना जेव्हा पुढे काय पक्षाचं, तेव्हा अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याशिवाय पर्याय सुचू नयेत. हे अपयश शरद पवारांचं आहे का आपल्या एकूण व्यवस्थेचं आहे हे बघितलं पाहिजे. पण शरद पवारांसारख्या लोकशाहीवादी, अत्यंत महत्वाच्या असणाऱ्या, पुरोगामी चेहरा असणाऱ्या अशा नेत्याला सुद्धा आपली मुलगी आणि पुतण्या याच्या संघर्षामध्येच त्यांचा वेळ जावा, ऊर्जा खर्च व्हावी, पण त्याच्याऐवजी काही वेगळं नेतृत्व उभं राहू नये, हे खरं म्हणजे आश्चर्य आहे. असं होता कामा नये लोकशाही प्रक्रियेमध्ये. याचा अर्थ याचा अर्थ नेत्याचा मुलगा असणं किंवा मुलगी असणं किंवा पुतण्या असणं ही अपात्रता नाहीये, पण नेत्याचा मुलगा असणं किंवा पुतण्या असणं किंवा नातू असणं हीच पात्रता ठरता कामा नये. हा पण फार महत्वाचा मुद्दा आहे. एनिवे, तर पण एक मुद्दा असा दिसतोय मला या निमित्तानं की ब- sharad pawar एकूण त्यांच्या सगळ्या देहबोलीतून, त्यांच्या एकूण बोलण्यातून असं लक्षात आलं की त्यांनी आता बऱ्यापैकी काम सुरू केलेलं आहे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं. एक खरंच आहे की विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता तशी अवस्था फार सोपी आहे असं नाहीये. म्हणजे हे मुद्दाम लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभेसारखी विधानसभेची निवडणूक आहे असं कोणी म्हणत असेल तर मला असं अजिबात वाटत नाही. विधानसभेची निवडणूक ही तेवढीच टफ असणार आहे, काट्याची टक्कर असणार आहे आणि आत्ता महायुती सुद्धा त्याच पद्धतीने कामाला लागलेली आहे. आपण जर बघितलं सगळ्या पक्षांचे, म्हणजे महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांचे ज्या प्रकारचे आता मेळावे सुरू आहेत, भाजपचा मेळावा आता होतोय उद्या आणि त्या मेळाव्यामध्ये हेच आहे की आपल्याला काय करावं लागणार आहे. अजित पवारांचा गट तर नरेश अरोरा आणि ajit pawar हे सगळे ज्या प्रकारे कामाला लागलेले आहेत, तर नरेश अरोरांच्या सोबत राहून पुन्हा एकदा अजित पवारांना किमान बारामती नरेश व्हायचं आहे आणि बारामती नरेश व्हायचं असेल तर हे नरेश अरोरा किती उपयोगी पडतात आणि एकूणच राज्याच्या अनुषंगाने. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता त्यांच्या पक्षाच्या अनुसंदर्भात काम सुरू केलंय. प्रामुख्यानं म्हणजे लाडकी बहीण योजना आली, नंतर जे तरुण मंडळी आहे त्या तरुण मंडळींना सुद्धा स्टायपेंड, विद्यावेतन मिळणार असं आहे. ते पूर्वी मिळत होतंच खरं म्हणजे, पण आता जो जी आर आलेला आहे आणि कॅबिनेटनं जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयामुळे आता अधिक लोकांना, अधिक तरुणांना संधी मिळेल. बारावी झालेली असाल तर तुम्हाला एवढं स्टायपेंड मिळेल, डिप्लोमा झाला असेल तर एवढा स्टायपेंड मिळेल, पदवी असेल तर दहा हजार रुपये मिळतील. असं सगळं जे काही आहे त्यामध्ये बऱ्यापैकी तरुणाईला त्यांच्या हातामध्ये पैसे पण मिळतील आणि काम पण मिळेल, कुठल्या तरी कंपनीमध्ये त्यांना काम पण मिळेल. तर मला असं वाटतं की हा जो आहे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. अर्थातच लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या अनुषंगाने सुद्धा बऱ्यापैकी आता प्रचार पण सुरू आहे, मोर्चे बांधणी पण सुरू आहे आणि सर्वसामान्य माणूस त्याच्याबद्दल बोलतोय सुद्धा. म्हणजे मला स्वतः परवा दिवशी आमच्या कामवाल्या मावशी ज्या आहेत तर त्या मावशी म्हणाल्या की मी ॲप्लिकेशन केलेलं आहे, मी नोंदणी केलेली आहे आणि आता मला पैसे मिळतील, तर ते पंधराशे रुपये दरमहा मिळणार, याचं कौतुक आहे. अशा प्रकारच्या अनेक योजनांचा आता योजना येत आहेत पुढे आणि निवडणूक जवळ येते आहेत हे लक्षात घेऊन आता बऱ्यापैकी काही वेगवेगळ्या गोष्टी सरकार, शेवटी सरकारमध्ये असल्या की जे फायदे असतात, सरकारमध्ये असले की तोटे पण असतात. तोटा हा असतो की तुम तुमच्या विरोधामध्ये वातावरण तयार होतं, कारण अँटी इन्कम्बन्सी असते. आरक्षण नाही मिळालं, तुम्ही नाही केलं, ते तुम्हाला शेवटी जबाबदार तुम्हालाच लोक मानणार, ते काही शरद पवारांना कोणी विचारणार नाही. आरक्षणाच्या अनुषंगाने तुम्ही जबाबदार आहात, हे नाही केलं तुम्ही, त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी असते सत्तेमध्ये असल्यानंतर. विरोधकांना तो फायदा असतो की तुम्ही टीका करू शकता आणि आम्ही सत्तेमध्ये आलो की आम्ही हे करू, आम्ही ते करू हे म्हणता येतं. पण सत्तेमध्ये असल्याचे फायदे पण आहेत. तो फायदा असा आहे प्रामुख्यानं, सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की तुम्हाला या प्रकारच्या योजना आणता येतात, लोकांना खुश करता येतं. आता अशा प्रकारच्या योजना आणल्यामुळे लोक खुश होतील का?
हा तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. लोक खुश होतीलच याची खात्री नाहीये, पण असे प्रयत्न सुरू झालेले आहेत. मी मागेही म्हटलं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला पराभवाचा मोठा झटका बसला हे खरं आहे, पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की त्यामध्ये तसं मतांची टक्केवारी फार काही कमी नव्हती. महायुतीला साधारणपणे शून्य पॉईंट तीन टक्के असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत, पण मला असं दिसतं एकूण बाकी सगळे प्रयत्न केल्यानंतर पण एक साधारणपणे एक टक्का मतं महायुतीला कमी पडली होती. आता ही मतं जी आहेत ही मतं त्यांना पुन्हा मिळवता येतील का, जास्त मिळवता येतील का, हा मुद्दा आहे. शिवाय संविधानाचा जो मुद्दा लोकसभा निवडणुकीत चालला तो मुद्दा आत्ता विधानसभा निवडणुकीमध्ये चालेल का, हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणखी बरीच वेगळी गणितं आहेत. केंद्रातला मुद्दा होता संविधान बदलण्याचा, तो राज्यामध्ये चालणार नाहीये. अशा अनेक गोष्टी आहेत. शिवाय ज्या प्रकारची तोडफोड भाजपने केली महाराष्ट्रामध्ये त्याचंही खापर केंद्रावर प्रामुख्याने फोडलं गेलं. दुसरं असं की महाराष्ट्र विरुद्ध गुजरात अशा प्रकारची लढाई लावण्याचा प्रयत्न झाला होता आणि लोकांनाही असं वाटलं की केंद्रातलं नेतृत्व नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे गुजराती आहेत आणि हे गुजराती विरुद्ध आपण मराठी अशा प्रकारचा संघर्ष होता. तो संघर्ष आता राज्यात असेल का, असं नाही, कारण शेवटी राज्यामध्ये एकनाथ शिंदे यांना कोणी तसं म्हणणार नाही, गुजराती म्हणणार नाही. त्यामुळे अशा अनेक अर्थांनी यावेळचा संघर्ष वेगळा आहे आणि यावेळची निवडणूक पण वेगळी असणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक एवढी सोपी नाहीये. जरी sharad pawar म्हटले की दोनशे पंचवीस जागा जिंकू, अशी अशा भाकितांचं पुढे काय होतं ते आपण बघितलेलं आहे. चारसो पारचं काय झालं ते आपण बघितलेलं आहे, पण दोनशे पच्चीस पार यालाही किती अर्थ आहे माहिती नाहीये. पण एक नक्कीच आहे की महाविकास आघाडीच्या बाजूने जी गोष्ट आहे ती अशी, अद्यापही लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे. अद्यापही लोकांच्या मनामध्ये महायुतीबद्दल, भाजपबद्दल असंतोष आहे. जी तोडफोड झाली महाराष्ट्रामध्ये पक्षांची, राजकारणाची, त्याबद्दल असंतोष आहे. उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्याबद्दल की सहानुभूती अजून तरी कायम आहे असं एकूण दिसतंय. या सगळ्याचा विचार करता काय नक्की होईल या निवडणुकीमध्ये हे सांगता येत नाही, पण सगळे जर आपापले प्रयत्न मात्र जोरकसपणे करतायत. प्रयत्नांमध्ये कोणीही अजिबातच कसर ठेवत नाहीये हे दिसतं आहे. ajit pawar सुद्धा जोरकसपणे कामाला लागलेत, मी परवाही म्हटलं. आता की शरद पवारांची भूमिका आहे ती भूमिका लक्षात घेतली तर मला असं वाटतं की मुळामध्ये आत्ता आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांना ओढण्याचा किती प्रयत्न झाला तरी sharad pawar त्या मुद्द्यावर काही फार बोलतील, हाताला लागतील असं काही दिसत नाहीये. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की महायुतीला आरक्षणाची जबाबदारी घ्यावी लागेल, महायुतीला बाकीच्या पण जबाबदारी घ्यावी लागतील. आणि एवढं सगळं करून सुद्धा म्हणजे sharad pawar असं म्हटले की दादाताई योजना सुरू आहेत, म्हणजे आतापर्यंत अजित पवारांनी सहा सात वेळा अर्थसंकल्प सादर केला, आमच्या जयंत पाटलांनी सहा सात वेळा अर्थसंकल्प सादर केला, पण आतापर्यंत कधी दादाताईची आठवण नव्हती आली. पण लोकसभेला निकाल असा लागला की दादाताई आठवले, तर बरं आहे हे, असाच निकाल विधानसभेला पण द्या, म्हणजे यांना दादाताईची आणखी आठवण येत राहील, अशी गंमत त्यांनी केली. पण मुद्दा असा आहे की या सगळ्या दादाताईमुळे किंवा बाकी सगळ्या गोष्टींमुळे किती फायदा होऊ शकतो हे आत्ता माहिती नाहीये. पण ही निवडणूक आत्ता बऱ्यापैकी अटीतटीची असणार आहे, अवघड असणार आहे, हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. sharad pawar आत्ता एकत्रितपणे मला असं दिसतंय की sharad pawar आणि काँग्रेस, शिवसेना हे सगळे एकत्रितपणे आता बऱ्यापैकी सगळ्यांनी तयारी केलेली आहे. म्हणजे तिघांनाही समसमान जागा मिळतील इथपर्यंत तयारी केलेली आहे. तर जागा वाटपावरून फार गोंधळ होईल असं काही दिसत नाही, पण शेवटी जो व्हायचा तो होईलच. एक गंमत अशी असते की तुम्हाला विजयाची खात्री असली की तेवढे बंडखोर तयार होतात, तेवढे तेवढेच तेवढा पक्षांतर्गत असंतोष असतो. या सगळ्यावर मात करणं महाविकास आघाडीला कितपत जमेल ते बघितलं पाहिजे. महायुतीमध्ये मात्र आता अजूनही अजित पवारांचं काय होणार हा प्रश्न आहे. भरीस भर म्हणून साप्ताहिक विवेक जे संघाचं मुखपत्र आहे मराठी, म्हणजे ऑर्गनायझर जे इंग्रजी मुखपत्र आहे त्यांनी गोंधळ घातलाच होता. आता जे मराठी मुखपत्र आहे विवेक नावाचं, त्या विवेकनं चक्क कव्हर स्टोरी केलेली आहे. कार्यकर्ते खचलेले नाहीत पण संभ्रमात आहेत असं संघाच्याच लोकांनी लिहिलेलं आहे. आणि त्यात असं म्हटलंय की मुळामध्ये जेव्हा एकनाथ शिंदेसोबत आपण सरकार स्थापन केलं, एकनाथ शिंदेसोबत भाजप गेलं, तेव्हा लोकांना काही वाईट वाटलं नाही. जो कोर वोटर आहे त्याला वाईट वाटलं नाही. याचं कारण असं की त्यांना असं वाटलं ठीक आहे, असं घडू शकतं, कारण भाजप शिवसेना हे एकत्र होतेच, विचार एक आहे, हिंदुत्ववाद आहे वगैरे. पण अजित पवारांना सोबत घेतलं, सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार वगैरे म्हटल्यानंतर अजित पवारांना सोबत घेतलं, हे भाजपच्या कोर वोटरला अजिबात आवडलं नाही. आणि जे कुंपणावर लोक होते, म्हणजे भाजप पण वाईट नाही पण काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना पण बरी आहे, असे की कुंपणावर लोक होते ते थेटपणे महायुतीच्या विरोधामध्ये गेले की हे नाही चालणार आम्हाला, हे काय चाललंय, मग याला काही अर्थ आहे का, तुम्ही अजित पवारांना कसं काय या प्रकारे सोबत घेऊ शकता. त्यामुळे अजित पवारांना सोबत घेतल्याचा फटका बसला असं आता विवेकनं पण म्हटलेलं आहे. आता सारासार विवेक करून अजित पवारांना दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल का महायुतीकडून, आणि अजित पवारांनी सुद्धा आपल्याला वेगळं वेगळी निवडणूक लढवावी लागेल अशी तयारी केलेली दिसते आहे. नरेश अरोराने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा सर्वे केलेला आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ज्या काही जागा आपल्याला लढवणं शक्य आहे एकट्याच्या बळावर, त्याचीही तयारी अजित पवारांनी केलेली आहे असं दिसतंय. त्या केसमध्ये काय होईल एक लक्षात घ्या. मी मागे सांगितलं की मुळात भाजपला वन टू वन फाईट नको आहे, भाजपला विभाजन पाहिजे. मी मागेही म्हटलं होतं की कसब्यामध्ये रवींद्र धंगेकर विरुद्ध हेमंत रासने अशी लढत झाली, त्याचा अर्थातच त्याचा फटका भाजपला बसला. चिंचवडमध्ये मात्र एक राहुल कलाटे मध्ये आले आणि त्याचा फायदा भाजपला झाला. असे राहुल कलाटे त्यांना प्रत्येक मतदारसंघामध्ये पाहिजेत की जे मतांचं विभाजन करतील. ajit pawar जर आले तर कदाचित ajit pawar हे महाविकास आघाडीचीच मतं घेतील, त्यामुळे ajit pawar त्यांना हवे आहेत असं दिसत आहे. दुसरीकडे एक बघा, म्हणजे हे मला माहिती नाहीये, पण स्वराज्य पक्ष नावाचा एक पक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी स्थापन केलेला आहे. आता हे युवराज संभाजीराजे छत्रपती हे राज्यसभेचे सदस्य होते आणि त्यांना राष्ट्रपती नियुक्त सदस्य होते. याचा अर्थ त्या सरकारला त्यांना नियुक्त केलेलं होतं, राष्ट्रपती नियुक्त, राज्यपाल नियुक्त सदस्य, याचा अर्थ काय आपल्याला माहित आहे. याचा अर्थ त्या पक्षाचे जे समर्थक आहेत त्यांना ती आमदारकी किंवा खासदारकी मिळते. संभाजीराजेंना ती मिळाली होती. याचा अर्थ असा की त्यांचे भाजपशी बरे संबंध आहेत.
त्यांचे वडील शाहू महाराज यांची भूमिका वेगळी आहे. पण विशाळगड प्रकरणाच्या निमित्तानं ज्या प्रकारे हिंसाचार झाला, ज्या प्रकारच्या गोष्टी घडल्या, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि अशा प्रकारचा प्रयत्न झाला तर तो भाजपच्या पथ्यावर पडणार आहे का? म्हणजे संभाजीराजांनीच याच्यामध्ये पुढाकार का घ्यावा? खरं म्हणजे संभाजीराजांनी विशाळगडावरचं अतिक्रमण हा वेगळा मुद्दा होता, पण त्या अतिक्रमणाच्या निमित्ताने जणू काही हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारे जे नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला आणि तोही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, तिथे ज्या प्रकारच्या गोष्टी घडतात त्याबद्दल मी नंतर सविस्तरपणे बोलेन. पण अशा प्रकारच्या गोष्टी आता वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा सुरू केलेली आहे. त्यांनी जाहीर केलं की आरक्षण बचावासाठी मी आता यात्रा काढणार. आता वंचित बहुजन आघाडीनं आरक्षण बचाव यात्रा काढली तर वंचित बहुजन आघाडीला जी मतं मिळणार त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल का? हा पण मुद्दा नाकारता येत नाही. आणि हा हे जर घडलं, एक लक्षात घ्या की मी म्हटल्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये फार काही करता आलं नाही. दोन तीन जागांवर त्यांच्यामुळे काही उमेदवारांना फटका बसला असेल, पण फार काही करता आलं नाही, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मुळात संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडीला मत द्यावं लागेल अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार झालं होतं. राज्यातली निवडणूक वेगळी आहे, पण राज्यातल्या निवडणुकीमध्ये आरक्षण बचाव हा मुद्दा जर प्रकाश आंबेडकरांनी आपल्या हातामध्ये घेतला तर आरक्षण बचावचा यांचा मुद्दा, संविधानाचा मुद्दा महाविकास आघाडीचा हा वंचित हिरावून घेऊ शकतो. आणि जर वंचितला लक्षणीय मतं खूप नाही, म्हणजे त्यांचा उमेदवार निवडून येणं वगैरे हा नंतरचा मुद्दा आहे, पण लक्षणीय मतं मिळाली तर त्याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो, हा पण एक मुद्दा आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे संभाजीराजे जे आहेत त्यांचा स्वराज्य पक्ष तो किती मतं घेतोय, त्यांना मताचं विभाजन तो करू शकतो का? राजू शेट्टी म्हणतात की मी काही उमेदवार उभे करणार, बच्चू कडू म्हणतात तिसरी आघाडी आम्ही उभे करू, रविकांत तुपकर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही महत्वाच्या जागांवर त्यांचा फरक पडू शकतो, परिणाम होऊ शकतो. मुळात बुलढाणा की जागा जी महाविकास आघाडीला मिळाली नाही त्याच्यामध्ये अर्थातच मतांचं विभाजन हाच मुद्दा होता. तर मतांचं विभाजन करायचा प्रयत्न हा बऱ्यापैकी आता भाजपचा दिसतो आहे आणि वन टू वन फाईट व्हावी असा प्रयत्न अर्थातच महाविकास आघाडीचा आहे. या सगळ्यामध्ये काय घडेल माहिती नाहीये, पण एकूण शरद पवारांनी आरक्षणाचा मुद्दा टोलवला, तो विरोधकांच्या गोटामध्ये कोर्टामध्ये परत पाठवला, म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या कोर्टामध्ये परत पाठवला, हे जरी खरं असलं तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न काही थांबलेले नाहीयेत आणि त्यामुळे सत्ताधारी आता तिन्ही पक्ष जोरकसपणे काम करतायत एवढं मात्र नक्की आहे. काय होईल विधानसभा निवडणुकीमध्ये ते बघूया. खरं म्हणजे आज बरंच आगळपगळ आणि वेगवेगळ्या मुद्द्यांसंदर्भात बोललेलो आहे. मला फक्त शेअर करायचं होतं की काय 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 घडतंय, काय काय सुरू आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. या सगळ्यातून आता काय नक्की घडेल विधानसभा निवडणुकीमध्ये ते आत्ता या क्षणी सांगणं कठीण आहे, हे मात्र नक्की. तुम्हाला जे वाटतं ते अर्थातच कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.